भुसावळ येथे नगराध्यक्षास जनतेचा कौल, आता उपनगराध्यक्ष कोण याकडे लक्ष. भुसावळ नपाच्या इतिहासात एक काँग्रेस व त्यानंतर राकाँचे माजी आमदार संतोष चौधरी यांनी त्यांच्या कार्यकाळात विविध समाजातील घटकास नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षपद बहाल केले असल्याची त्यांची ओळख आहे. त्याचप्रमाणे माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांचीही तशी कारकिर्दी प्रत्येक समाजाला न्याय द्यायची ख्याती सर्वांनी अनुभवली आहे. त्यामुळे ज्या प्रकारे Police kaydaने या संपादकीय ज्यांचे नामोल्लेख उपनगराध्यक्ष पदासाठी केले आहेत त्यांच्यातला किंवा बौद्ध समाज म्हणा की मुस्लिम समाजातील तिसरा चेहरा समोर येण्याची शक्यता राजकीय म्हणा की सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चेचा विषय ठरत आहेत. पण पिंटू कोठारी यांची वर्णी लागण्याची शक्यता असून यंदा तरी त्यांना न्याय मिळेल असेही बोलले जात आहेत. या संपादकीयमध्ये कोणालाही कमी जास्त लेखण्याचा किंवा कोणत्याही राजकीय म्हणा की समाजाचा वर्चस्व दाखवण्याचा उद्देश नसून होत असलेल्या चर्चेतून मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे, याची नोंद घ्यावी. सौ भंगाळे यांना जनतेचा कौल, आता उपनगराध्यक्ष कोण याकडे लक्ष लागून. निवडणुकीचा निकाल जाहीर झाला, त्यात जनतेचा कौलही दिसून आला, तर काही खुशी तर काही गम चित्रही बघावयास आले. एक दोन दिवसात निवडून आलेले नगरसेवक नपा सभागृहात बसणार तसेच नगराध्यक्ष आपल्या खुर्चीवर विराजमान झाले असून आता उपनगराध्यक्ष कोण असणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहेत. उपनगराध्यक्षाचा चेहरा कोण याची उत्सुकताही वाढू लागली आहे. पण चर्चेतून नावे समोर येत असून पहिला नाव आहे पिंटू कोठारी, तर दुसरा नाव सचिन चौधरी आणि जर तर मध्ये बौद्ध समाजाला किंवा मुस्लिम चेहराही समोर येण्याची दाट शक्यता चर्चेतून वर्तवली जात आहे. याबाबत सर्वांना वेध लागलेले आहेत. नगराध्यक्ष हे लोकांनी जरी निवडून दिले तरी उपनगराध्यक्ष निवडीसाठी निवडून आलेले नगरसेवकांच्या मतांतूनच उपनगराध्यक्ष निवडला जाणार आहेत. भाजपाकडे जरी नगरसेवकांची संख्या जास्त असली तरी काही खेळी होऊ शकते. यामुळे पिंटू कोठारी, सचिन चौधरी यांचे नाव जरी अग्रक्रमांकावर असल्याची चर्चा असली तरी छुपी खेळी काहीही घडवून आणू शकते. राजकारणात काहीही होऊ शकते, परंतु जेव्हा जेव्हा पिंटू कोठारी यांना संधी भेटण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा त्यांची भरमनिराशा झाली आहे. परंतु पिंटू कोठारींना यंदा उपनगराध्यक्षपदी विराजमानाचा बहुमान मिळण्याची दाट शक्यताही नाकारता येत नाही. कोठारी हे असे व्यक्तिमत्व आहे की पक्ष म्हणा की विरोधकांकडून त्यांच्या फक्त ना फक्त सर्व गुणसंपन्न व स्वभावामुळेच त्यांना संधी मिळण्याची दाट शक्यता आहे असेही बोलले जात आहे.
संख्याबळानुसार बघितले तर भाजपा एक क्रमांकावर आहेत. त्यांना सेना व राका अजित पवार गटाने साथ दिली तर संख्याबळ 31 होऊ शकते. तर दुसरीकडे बघितले तर राका शरद पवार गटाचे 12 संख्या असली तरी काँग्रेस व अपक्ष एकत्रित आले तर संख्या 19 अशी होते. आणि यात राका अजित पवार गट शिंदे गटाचे नगरसेवकांनी साथ दिली तर 23 अशी संख्या होते. काही छुपी खेळी जर पाच नगरसेवकांनी साथ दिली तर संतोष चौधरी, एकनाथराव खडसे यांच्या मनातला किंवा गटातला उपनगराध्यक्ष होऊ शकतो. परंतु ते अशक्यच मानले जात आहे. परंतु राजकारणात काही शक्य अशक्य नसते. राका शरद पवार गटात जर साथ दिली तर नवा चेहरा उपनगराध्यक्ष म्हणून समोर येऊ शकतो. परंतु काही रस्सीखेच असली तरी पिंटू कोठारी हा चेहरा सर्वांच्या पसंतीचा असणार असे बोलले तर वावगे ठरणार नाही.